आगमन झालेलं आहे. धनंजय भैया देशमुख मस्साजोगून या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही स्वागत आहे. सगळे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि या ठिकाणी संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आपल्याला विनंती आहे दादांना पुढे येण्यासाठी रस्ता आपण मोकळा करून द्यायचा आहे. रस्त्यासोबतच सगळ्यांनी शांतता राखायची आहे. आणि समोर सूर्योदय परिवाराच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार होणार आहे. आपण त्याची नोंद घ्यावी आणि या ठिकाणी समोर गर्दी होणार नाही याची काळजी घ्यावी. डॉक्टर चंद्रसेन पांडुरंग कोठावळे प्राचार्य या हे देखील या प्रसंगी उपस्थित आहे, त्यांचं मी स्वागत करतो. मनोजदादांचं आगमन या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे. संघर्ष योद्धे मनोजदादा आलेले आहेत. आपल्याला विनंती आहे आपण सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. दैनिक लोकाशाचे संपादक माननीय विजयराजे बम साहेब हे देखील या वर्धापन दिन सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी दैनिक सूर्योदय परिवाराच्या वतीनं संघर्ष संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण होत आहे. मुख्य संपादक गंगाधर नाना काळकुटे पाटील यांचं देखील या ठिकाणी औक्षण होत आहे. कार्यकारी संपादक दीपकजी काळकुटे आणि व्यवस्थापक यांच्या वतीनं आलेल्या सगळ्या मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण पाहतोय या ठिकाणी दैनिक सूर्योदयचा अकरावा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी रंगलेला आहे आणि या वर्धापन दिन सोहळ्याला धाराशिव जिल्ह्याचा आजचा दौरा आटोपून संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील बीडमध्ये दाखल झाले. दैनिक सूर्योदयच्या या अकराव्या वर्धापन दिन सोहळ्यामध्ये ते सहभागी झालेले आहेत. समोरची जी गर्दी आहे ती थोडीशी कमी करायची आहे, विनंती आहे. समोरची जी गर्दी आहे थोडी कमी करायची आहे, मागच्या बांधवांना देखील.